नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, कांदा बाजारभावामध्ये किती वाढ झाली आहे, किती कमी झाली आहे, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदे बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, आजचा कांदा बाजारभाव, आज कांद्याच्या बाजारात काय परिस्थिती आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनलला सुरुवातीला नवीन असाल तर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभाव जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयाच्या घरामध्ये आहे, परंतु आता ऑगस्ट उजाडला आहे, कांद्याच्या बाजारभावामध्ये सकारात्मक वाढ अपेक्षित आहे. काय होणार आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. काल परवा जर आपण बघितलं, सोलापूर, नाशिक असेल, मुंबई असेल, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपयाच्या घरात संपूर्ण ठिकाणी कांदा बाजारभाव आहे. आजच्या मितीचा विचार जर केला तर पंधरा ते बावीस रुपये टॉप क्वालिटीचा कांदा बाजारामध्ये जात आहे. रोजच्या रोज कांद्याचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी, कांदा बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील ज्या प्रमुख बाजारपेठा आहे याच्यातील सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि आवक याविषयी आपण चर्चा करणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत मार्केट, या ठिकाणी सर्वाधिक आवक आलेली आहे दहा हजार सातशे क्विंटल. बाजारभाव जो आहे चारशे रुपये ते एकवीसशे एकतीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत येथील या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये चाळीस ते चार ते एकवीस रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये सात हजार चारशे वीस क्विंटल आवक आले, पाचशे रुपये ते एकवीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे मुंबईमध्ये पाच रुपये ते एकवीस पॉईंट सात रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट कळवण मार्केट सहा हजार नऊशे साठ क्विंटल आवक आले, आठशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण कांदा बटाटा मार्केटमध्ये आठशे ते बावीसशे रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कांदा मार्केट, लासलगाव कांदा मार्केटमध्ये आठ हजार नऊशे क्विंटल आवक आले, बाजारभाव जे आहे सहाशे रुपये ते एकवीसशे एकावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव या ठिकाणी. सरासरी दर सहा रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये. सोलापूर मार्केटमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव आहे बावीसशे तीस रुपये. आवक जी आहे नऊ हजार दोनशे चाळीस क्विंटल. सरासरी दर जे आहे चार रुपये ते तेवीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे कोल्हापूर अठराशे, छत्रपती संभाजीनगर चौदाशे पन्नास, चंद्रपूर दोन हजार, सोलापूर बावीसशे रुपये, वडूज दोन हजार, अमरावती बावीसशे तेवीसशे रुपये, सांगली अठराशे रुपये, पुणे पिंपरी सोळाशे ते अठराशे रुपयाचा बाजारभाव आहे. तसेच इतर ठिकाणी जामखेड सतराशे रुपये, शेवगाव सतराशे ते दोन हजार, येवला तेराशे ते अठराशे रुपये, शेवगाव दोन नंबर क्वालिटी बाराशे, जामखेड सतराशे रुपये, मंगळवेढा सतराशे, पुणे मोशी सोळाशे ते अठराशे रुपये. त्याचबरोबर लासलगाव एकोणावीसशे ते बावीसशे रुपये, कळवण बावीसशे तेवीसशे रुपये, चांदवड सोळाशे ते अठराशे रुपये, राहुरी वांबोरी सतराशे अठराशे रुपये, लासलगाव विंचूर सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते बावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा तेराशे ते पंधराशे रुपये, साक्री तेराशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. भुसावळ पंधराशे रुपये. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.